ज्यांना ही आयडिया, तर खरोखर तुम्ही तुमचं भाग्य आहे, तुमचे धन्यवाद मानायला पाहिजे की आजपर्यंत धार्मिक बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या मुलांना दिल्या पाहिजे. आपल्या आसपास असणारे जे धार्मिक स्थळं आहेत त्याला भेट दिली पाहिजे आणि भेट देऊन त्याची माहिती मिळवली पाहिजे. मॅडमनी हा जो उपक्रम राबवलेला आहे, खरोखर मॅडम तुमच्या सर्व मॅडमचं धन्यवाद. तुमचं काय नाव मॅडम?
लोखंडे मॅडम.
लोखंडे मॅडम. तुमचं?
नमस्ते, मंडलिक मॅडम.
मंडलिक मॅडम आहे खरोखर. आणि शाळा कुठली आहे?
हा, सांगते सर.
विद्यानिकेतन.
प्रिन्सिपल प्रिन्सिपल तुम्ही आहे का?
अ, अ, दोन मिनिट त्या नाही नाही प्रिन्सिपल नाही आहे.
बरं
दोन मिनिट thank vote of thank देत आहे.
हां
दोन मिनिट.
घ्या,
मुलांनो, आज आपण इथं उक्कलगाव येथे हरिहर केशव गोविंद मंदिरात आलेलो आहोत आणि हे गुरु गुरुवर्य आपले उल्हास तांबे भगत सर आहेत.
Listen everyone.
त्यांनी आपल्याला खूप छान माहिती दिली मंदिराची, कसं मंदिर बांधलं गेलं, त्याच्या मागे हिस्ट्री कशी आहे, मंदिराच्या खाली काय आहे. सगळ्यांनी ऐकलं ना? हा? उक्कलगावचं नाव पहिले काय होतं, आता काय झालं, ही अतिशय महत्वाची आपल्याला ऐतिहासिक माहिती आपल्याला गुरूंनी दिलेली आहे. तर याबद्दल आपण सर्व श्रीरामपूर विद्यानिकेतन इंग्लिश मीडियम स्कूल यांच्या मार्फत मी आपले आभार मानते. धन्यवाद गुरु.
धन्यवाद. थोड्या वेळामध्ये तुम्हाला ही सर्व काही माहिती मी दिली आहे. खूप तशी खूप मोठी विस्तार आहे त्या माहितीचा, पण तुम्हाला वेळ नाही. आता पुन्हा पुन्हा दर्शनाला जायचं आहे सर्वांना. तर सर्वांनी भक्तिभावाने देवाला नमस्कार करा. देवाला सर्व सारखे आहेत. देवाला देवाच्या ठिकाणी द्वेष नाही, देवाच्या ठिकाणी मत्सर नाही. सकलासी येथे आहे अधिकार.
Sir, आम्हा आम्हाला एक फोटो घ्यायचा आहे आम्हाला तुमच्याकडून एक फोटो लागतो आम्हाला अभ्यासाचा.
बोल. हा हो घ्या, चालेल.
इकडे दे ना एखादा बॉईज. अगं, बॉईज कडेच दे ना.
व्हॉइस करते, एक जण उभा राहील.
हा, दे.
ए Suyash, click one photo.
हा, याच्याकडे दे.
नाव कोणाचं घ्यायचं मॅडमनी?
हा, and save it. हा, down side option is there. Suyash, Imran sir.
All all should come.
त्यांना नाही.
थोडं मागे जा, थोडं थोडं मागे जा.
आडवा केला तरी चालेल सुयश.
हो, आडवा करून घेतला तरी सर्वांचा येईल. बघ येतो का?
कॅमेरावरचं बोट काढ.
Over.
Click two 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 three photos.
उभा घे आता, उभा घे आता, उभा, अरे उभा.
These are parent.
Thank you Maharaj.
हो, धन्यवाद. घ्या. रामकृष्ण हरी.
Ram.
म्हणा सर्वांनी माझ्या मागं ना. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. विठाला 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 विठाले म्हणा. हा, सर्वांना जायला परवानगी, रांगेत सर्वांनी जायचंय. हरिओम नमो भगवते वासुदेवाय.